जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल कार्यालयांच्या कार्यक्षेत्रामध्ये आवश्यक असलेले बदल, नवीन कार्यालयाची निर्मिती तसेच महसुली कायद्यामध्ये आवश्यक असलेल्या सुधारणा करण्यासाठी सूचना मागवण्यात आलेल्या आहेत आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन आयुष्यावरती परिणाम करणाऱ्या बाबी, सामाजिक परिस्थितीमध्ये झालेला बदल आणि इतर अनुषंगिक बाबीमुळे महसूल कामकाजाशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यामध्ये कालानुरूप आवश्यक असलेले बदल हे करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ऑक्टोबर 2023 मध्ये दांगट समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीच्या माध्यमातून राज्यामध्ये असलेले काही महत्त्वाचे असे जे कायदे आहेत, अशा कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार बदल करण्यासाठी सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. महसूल विभागाशी संबंधित महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 अर्थात tukde bandi kayada, महाराष्ट्र कुळवहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948 व त्याखालील नियम, महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 व महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 व त्याअंतर्गत असलेल्या नियमामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगानं या समितीकडे सूचना मागवण्यात आलेल्या आहेत आणि याच्यासाठी सूचना पाठवण्यासाठीची शेवटची तारीख ही 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत देण्यात आलेली आहे. या कालावधीमध्ये शेतकरी नागरिक आपल्या सूचना लिखित स्वरूपात किंवा मेलमध्ये पाठवू शकतात. याच्यासाठी सदस्य सचिव तथा उपायुक्त, सामान्य प्रशासन विभाग, विभागीय आयुक्त कार्यालय, विधान भवन, बंडगार्डन रोड, पुणे 411001 या पत्त्यावरती पाठवता येणार आहेत. ज्यांना समक्ष सूचना सादर करावयाच्या असतील त्यांनी 16 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता समितीला सादर करता येणार आहेत. याचप्रमाणे ज्या नागरिकांना आपल्या ईमेलद्वारे सूचना पाठवायच्या आहेत त्यांना rev.reformcomt@gmail.com या मेल ID वरती आपल्या सूचना पाठवायच्या आहेत. तर मित्रांनो, या समितीच्या माध्यमातून महसुली कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी, हे बदल करण्यासाठी आता या सूचना मागवण्यात आलेल्या आहेत आणि आपल्याला जर या कायद्यामध्ये काही सुधारणा व्हाव्यात असं जर वाटत असेल तर आपल्या सूचना 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत या समितीला पाठवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं अपडेट होतं ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.